आज फैजपूर शहर की नगर पालिका में दिव्यांग अपंग लोगों का जो निधि आता है, हर साल की तरह इस साल भी आ चुका है और यहाँ पर आप देख सकते हैं हमारे न्यूज़ चैनल के जरिए, यहाँ नगर पालिका के अधिकारी लोग दिव्यांग बांधवों को चेक दे रहे हैं और किस तरह दिव्यांग बांधवों को निधि मिलती है, इस बारे में हमारे नितिन भाऊ ने भी बात की है और अधिकारी वर्ग ने कहा है कि जल्द ही एक या दो रोज़ में दिव्यांग बांधवों के खातों में इनका टक्केवारी के हिसाब से निधि जमा होगा। मैं हूं शाकिर मलिक, Janta ki baat आप तक।
शाकिर भाऊ, आम्ही येतो ना तिथं ना? Janta ki baat. हमारे ना?
हो, हो.
फैजपूर नगरपालिकेतर्फे सालाबादाप्रमाणे दिव्यांग निधी फैजपूर नगरपालिकेतर्फे वितरित करण्यात आलेला आहे. तर आज फैजपूरमध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आमचे दिव्यांग संघटनेचे पदाधिकारी व सदस्य यांना सपकाळे सर, कुटे सर आणि वतपाल सर यांच्या हस्ते आम्हाला चेक प्रदान करण्यात आलेला आहे. आज सर बँकेमध्ये जमा करणार आहेत. थोड्याच दिवसामध्ये तो ज्याच्या ज्याच्या खात्यावर जमा होतील. त्याबद्दल मी सर्व नगरपालिका प्रशासनाचे आभार मानतो.
अपंग लोकांना कशा प्रकारे शासनकडून निधी मिळतो?
आज आम्ही फैजपूर नगरपालिकेमध्ये सालाबादाप्रमाणे दिव्यांग निधी मिळण्यासाठी सर्व दिव्यांग बांधव आम्ही आज इथे जमा झालेलो आहोत. तर नगरपालिकेतर्फे दिव्यांगांना त्यांच्या टक्केवारीनुसार हा निधी दिला जातो. 40 ते 60 2000, 60 ते 80 3000 आणि 80 ते 100 4000 अशा प्रकारे नगरपालिकेतर्फे हा निधी वितरित करण्यात येतो. तो निधी आज आम्हाला प्रातिनिधिक स्वरूपात नगरपालिकेच्या प्रशासनाने आम्हाला दिलेला आहे. येत्या 2-3 दिवसामध्ये तो प्रत्येक दिव्यांग बांधवाच्या खात्यावर जमा होईल आणि तो त्यांना मिळेल.
ज्याच्या ज्याच्या खात्यावर तपासून घ्या.
UD card असलं त्याला मिळेल असं.
हां, आणि हा निधी अशा लोकांना देण्यात आलेला आहे ज्यांच्या ऑनलाईन UDID प्रमाणपत्र आहे, त्यांनाच हा निधी देण्यात आलेला आहे. आणि यानंतर सुद्धा हाच नियम राहणार आहे. तरी माझी दिव्यांग बांधवांना विनंती आहे की ज्यांच्याकडे UDID नाही आहे त्यांनी लवकरात लवकर UDID card काढून घ्यावे व आपल्या याचा फायदा घ्यावा.